ओढून धरा, त्यानं गती धरली बघा. आणली ती चालवायला, पण सुंदरचं काय लक्षण चालायचं नाही, नुसता पळतो त्या चाकरीत. हा जाऊ द्या, हा हाणू नका, हाणू नका गाडी. अहो सुंदरला ओढून धरा. हा तसंच चालू द्या, तेवढ्याच गतीत चालू द्या. गाडी लागल्या पळायला. आणि आता ह्यो कमीत कमी 1000 एक फूट पडलाय आणि आता रिकामाच, आता उन्हाळाभर रिकाम असणार आहे, त्यामुळे व्यायाम द्यायला काय आपल्याला आता अडचण नाही. नुसती जरी ह्यातनं जरी आता ही रेवट्याचं रान आहे, नुसती ह्यातनं चालवली तरी भरपूर व्यायाम होते. दोन तीन दिवसाच्या हा गॅपनं ह्या रानात जरी चालवली, मी बघा चालत निघाली तोपर्यंत ती कड्याला पोचली. ती जाऊ द्या पुढं अजून दिसते ती बघा इथं. झूम केल्यावर जरा ब्लर दिसेल. जातो वर आणि परत व्हिडिओ चालू करतो. पूर्ण 1000 फूट जाऊन, हे 1000 फूट जाऊन परत 1000 फूट गाडी वर आल्या, परत आता डबल खाली आणायची चालल्या. तासात घ्या, या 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 तासात घ्या, तिकडच्या लगत लय नको, त्याचं बाहेर जायचं चाललंय बघा. सुंदरला सुंदरला धरा, हा येऊ द्या, येऊ द्या तसेच खाली. त्यासनी वाटायला लागले एक राऊंड झाले की आता घरी जायचं आहे, त्यामुळे बघा 2 राऊंड झालं ती 4000 फूट रेवट्यातनं चालवली ती. आता बघूया पुढं बाहेर काढायची का डबल आणखीन एकदा आणायची, काय म्हणते ती बघूया. मला तर दम लागलाय लय. ही बघा आता पाय किती खाली जाते ती, पाय टाकला की असा वन उठते. कालच रोटर मारलेला आहे, ताग होता यात. हे बघा बैलांच तर पाय एवढा आत जाते ते, त्यामुळं कस चांगला लागणार आहे त्यास.
आता गाडी जाऊन धरतो, गोट्यावर डायरेक्ट व्हिडिओ चालू करतो. थांबू दे तशीच. होय, 22 तारखेला गोंदीचं मैदान आहे. बस थांबू दे, थांबू दे, तशीच तशीच थांबू दे. सुंदरचा बघू का पायरा? हा होय बा, कोणाबर घालायचा सुंदरला? बघितलं पाहिजे आता, आज विचारलं पाहिजे. हाय 2-3 जण, त्यात बघितलं पाहिजे. त्या तारखेचा पायरा झाला नसला पाहिजे, मग होईल. आता बघितलं का, वळवलं की सुटतोय, त्याला पळायचंच आहे.
पांढरा बैल पळणारच आहे.
हो, पांढरा आत्ता राटातच आहे. म्हणजे 22ला आहे ना का?
आपल्या बैलांना काय कळणं झालंय कोंडाला.
त्याला चांगल्या म्हणजे शहाण्या बैलावर घालूनच पळवला पाहिजे त्याला, असा कुठं बी चालणार नाही. आहे ना, घेऊया रस्त्यावर आता. कालावड्याची यात्रा असल्यामुळे इथं पुढेच कुस्त्या चालल्या आहेत दोन ठिकाणी. इथं एक ठिकाणी चालल्या त्या, आणि इथं रस्त्यावर एक रस्त्या शेजारी एकदा इथं तुम्हाला टेलर दिसत असेल तिथं चाललंय. आवाज येतोय बघा,
छत्रपती शिवाजी आखाडा करा.
तिकडचा सगळा आवाज येत असेल. वैरण टाकायचं चाललंय. 7 वाजलेत आणि आता हिचं दारच टायमिंग झालंय, त्यामुळे हमरायला लागले बघा हळूहळू. बघा चालू केलं आणि कुस्ती अजून तिकडे चालूच आहे ती. आणि ह्यांनी बघा वैरणी ढीक संपवली, ती कुट्टी टाकलेली. माराय बघतोस काय?
बैल आता व्यायामात आल्यामुळं तब्येत आता चांगल्या व्हायला लागलेल्या. मागं उभा राहायला नको, नाहीतर लात मारल. सुंदरे आंधे या किस्त भेटतेस, किस्त भेटतेस, किस्त. आवाज येतोय बघा कुस्त्यांचा सगळा.
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट. कुस्तीचा फळ संपलेला नाही, कुस्तीचा फळ संपलेला नाही. जरा पब्लिकनं संघर्ष करा. हे बघा, प्रमाणे कालवडेचे.